मोठी बातमी Saam TV वर येते. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली मोठी अपडेट. 22 फेब्रुवारी आधीचं CCTV footage डिलीट केलेलं आहे. CCTV footage डिलीट करण्यात आलं असून देशमुख कुटुंबियांनी हा आरोप केलेला आहे. देशमुख कुटुंबियांची कारागृह प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात तक्रार देण्यात आलेली आहे. दरम्यान VVIP treatment मिळत असल्याचं CCTV footage डिलीट करण्यात आलेलं आहे. वाल्मिक कराडला तुरुंगामध्ये VIP treatment मिळत असल्याचा आरोप सातत्यानं देशमुख कुटुंबियांकडून होतोय आणि याच संदर्भात त्यांनी CCTV footage मागितलं होतं. मात्र 22 फेब्रुवारीचं हे CCTV footage ज्यामध्ये वाल्मिक कराडला VIP treatment मिळत होती ते CCTV footage डिलीट केल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांनी केलेला आहे.
मध्ये ज्या पद्धतीने कैद्यांना सेवा दिली जात आहे, ज्या ज्या ठिकाणी कैदी आहेत, ज्या ज्या ठिकाणी फिरलेले आहेत, त्या त्या ठिकाणचं आपण कारागृहामधलं CCTV माहितीच्या अधिकारात मागवणार आहोत. आणि पोलीस महासंचालक, महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा यांच्याकडे मी तक्रार करणार आहे. मुख्यमंत्र्याकडे आज मी तक्रार करणार आहे की CCTV काही ठिकाणावरले 22/2च्या अगोदरचे CCTV delete करण्यात आलेले आहेत आणि त्याचं कारण दाखवणार आहेत की ते CCTV नादुरुस्त आहेत म्हणून.
या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी योगेश काशीद आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. ज्या CCTV फुटेजमध्ये कराडला VIP treatment दिलं जात असल्याचं होतं तीच CCTV footage आता डिलीट केल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांकडून करण्यात येतोय. काय अधिकची माहिती आपल्याकडे?
नक्कीच आपण बघू शकतो की सुरुवातीपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळते. ज्या जिल्हा कारागृहामध्ये वाल्मिक कराड सध्याला आहे, 9 नंबरचं ते बराक आहे आणि त्याच बराकमधील एक CCTV footage आता बंद केल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. तशी तक्रार देखील संतोष देशमुख यांचे नातेवाईक दादासाहेब खिंडकर यांनी दिलेली आहे. 22 फेब्रुवारी 2025 रोजीचे CCTV footage आहे आणि तेच फुटेज संदर्भाची तक्रार जी आहे ते जिल्हा कारागृहासंदर्भाची तक्रार राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे दिलेली आहे. त्याचबरोबर IG विभाग आणि DIG विभागाला देखील तक्रार दिल्याचं देखील स्पष्टपणे या ठिकाणी दादासाहेब खिंडकर यांनी सांगितलेलं आहे. ज्या बीड जिल्हा कारागृहामध्ये वाल्मिक कराड सध्याला आहे आणि त्याच कारागृहाचं CCTV footage मिळावं अशी एक माहितीच्या अधिकाराखाली एक अर्ज जिल्हा कारागृहाला दिला होता आणि त्याच माहितीच्या अनुषंगाने आज माध्यमांशी बोलताना दादासाहेब खिंडकर यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की 22 फेब्रुवारी 2025 रोजीचं CCTV footage ज्या बराकमध्ये वाल्मिक कराड आहे आणि त्याच बराकमधलं CCTV footage आता या ठिकाणी डिलीट करण्याचं काम या कारागृहाकडून करण्यात आल्याचा आरोप दादासाहेब खिंडकर यांनी केलेला आहे.
जी नक्कीच, मात्र अशा पद्धतीने CCTV footage जर डिलीट केलेलं असेल तर हे अर्थातच नियमबाह्य आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला कुठेतरी मोठ्या प्रमाणात वाव देणार आहे. तर या संदर्भात काही कारवाई करण्यात येईल की नाही?
नक्कीच आपण बघू शकतो की सुरुवातीपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी एकदा ह्याच जिल्हा कारागृहाचं देखील ऑडिट बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांना केलेलं आहे. त्याचबरोबर आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जो आरोप करण्यात आलेला आहे की 9 नंबरच्या बराकचं जे CCTV footage आहे ते डिलीट करण्यात आलेलं आहे 22 तारखेचं, त्या संदर्भात तक्रार देखील दादासाहेब खेडकर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांकडे केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावरती चौकशी होऊन कार्यवाही होती का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र ज्यावेळेस आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोललो आहोत त्यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे जो कोणी दोषी असेल आणि असा जर प्रकार घडला असेल तर कठोरात कठोर कारवाई देखील करण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे.
जी नक्कीच, जर अशा पद्धतीने CCTV footage डिलीट झालेलं असेल तर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. धन्यवाद योगेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहिलं VIP ट्रीटमेंटचं CCTV footage डिलीट करण्यात आल्याचा आरोप देशमुख कुटुंबियांनी केलेला आहे. कराडला जेलमध्ये सुद्धा VIP treatment मिळत असल्याचा आरोप सातत्यानं देशमुख कुटुंबीय करत होते आणि याचसाठी पुराव्यांसाठी त्यांनी CCTV footage मागवलं होतं. मात्र CCTV footage तर त्यांना मिळालं नाही. वर 22 फेब्रुवारी CCTV footage delete झाल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे आणि हा आरोप केलेला आहे.